तुमच्याकडे महिन्याला फक्त पाचशे रुपये उरतात. बँक बॅलन्स पाहून तुम्हाला वाटतं, माझं काहीच होणार नाही. आणि तरीही तुम्ही श्रीमंत लोकांचे व्हिडिओ पाहता. पण एक प्रश्न तुमच्या मनात सतत घोळत असतो, SIP करायला लाखो रुपये लागतात का? आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे, एक, SIP मध्ये किमान किती पैसे लागतात, दोन, आणि मध्यमवर्गीय माणूस खरंच SIP करू शकतो का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर कदाचित तुम्ही आजच तुमच्या भविष्याचा निर्णय घ्याल. सुरुवात एका सामान्य माणसाच्या कथेतून. मित्रांनो, ही कथा आहे राजू नावाच्या एका सामान्य माणसाची. राजू म्हणजे आपल्यासारखाच. राजू सकाळी सात वाजता उठतो, बस पकडतो, ऑफिसमध्ये नऊ ते सहा काम करतो. महिन्याच्या शेवटी पगार येतो आणि दोन दिवसातच संपतो. घर भाडं, लाईट बिल, मोबाईल रिचार्ज, मुलांची फी आणि अचानक येणारा एखादा खर्च. राजू एकदा म्हणाला होता, माझं आयुष्य तर असंच चालणार, बचत वगैरे माझ्यासाठी नाही. एक दिवस ऑफिसमध्ये चहा पिताना त्याच्या मित्राने सहज विचारलं, तू SIP करतोस का? राजू हसला, अरे, SIP म्हणजे श्रीमंत लोकांची गोष्ट आहे, माझ्यासारख्यांसाठी नाही. मिडल क्लासची सगळ्यात मोठी गैरसमजूत. मित्रांनो, आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना असंच वाटतं, SIP म्हणजे मोठे पैसे, SIP म्हणजे शेअर मार्केटचा धोका, SIP म्हणजे लाखो रुपये, SIP म्हणजे फक्त श्रीमंतांसाठी. पण सत्य काय आहे माहीत आहे का? SIP ही श्रीमंत होण्याची सुरुवात आहे, श्रीमंत लोकांची सोय नाही. SIP म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात SIP म्हणजे systematic investment plan. याचा अर्थ दर महिन्याला ठराविक रक्कम ठराविक तारखेला गुंतवणूक करणे. जसं आपण मोबाईल रिचार्ज करतो, डी टी एच भरतो, नेटफ्लिक्स घेतो, तसंच SIP. फरक एवढाच की खर्च नाही, भविष्याची गुंतवणूक. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, SIP मध्ये किमान किती पैसे लागतात? मित्रांनो, आता मी जे सांगणार आहे ते ऐकून अनेकांना धक्का बसेल. भारतामध्ये SIP फक्त पाचशे रुपयांपासून सुरू करता येते. हो, पाचशे रुपये. ना पाच हजार, ना पन्नास हजार, ना लाखो, फक्त पाचशे रुपये दर महिना. आज तुम्ही ज्या पाचशे रुपयांत पिझ्झा खातात, बाहेर चहा पितात, इंटरनेट रिचार्ज करता, तेच पाचशे रुपये तुमचं भविष्य बदलू शकतात. भावनिक सत्य, पाचशे रुपये वाचत नाहीत हे नाही. खरं सांगायचं तर मित्रांनो, समस्या ही नाही की आपल्याकडे पाचशे रुपये नाहीत. समस्या ही आहे की आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. आपण म्हणतो, हे काय पाचशे रुपयांनी होणार? पण लक्षात ठेवा, समुद्रही थेंबांनीच बनतो. राजूची छोटी पण महत्वाची जागृती.
त्या दिवशी राजू घरी आला. त्याने मोबाईलमध्ये शोधलं S I P minimum amount. त्याला दिसलं rupees five hundred S I P available. तो थोडा वेळ शांत बसला आणि मनात विचार केला, मी रोज वीस रुपये चहा घेतो, महिन्याला सहाशे रुपये, मग माझ्या भविष्यासाठी पाचशे रुपये का नाही? त्या दिवशी राजूने एक निर्णय घेतला. मित्रांनो, आजचा प्रश्न हा नाही की SIP मध्ये किमान किती पैसे लागतात. खरा प्रश्न हा आहे, आपण कधी सुरुवात करणार? कारण मोठी रक्कम महत्वाची नसते, सुरुवात महत्वाची असते. आज पाचशे रुपये, उद्या हजार रुपये, पण सवय आज लागली पाहिजे. पण थांबा मित्रांनो, पाचशे रुपयांची SIP दहा पंधरा वर्षात काय करू शकते? राजूने पुढे काय केलं? SIP खरंच सुरक्षित आहे का? हे सगळं मी सांगणार आहे. तोपर्यंत एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी आज सुरुवात करणार काय? मित्रांनो, आपण पाहिलं, SIP फक्त पाचशे रुपयांपासून सुरू होते आणि श्रीमंत होण्यासाठी नाही, तर शिस्त लागण्यासाठी SIP असते. आपण पाहणार आहोत, पाचशे रुपयांची SIP खरंच काही करू शकते का? धोका आहे का? आणि राजूचं पुढे काय झालं? पाचशे रुपयांची SIP फक्त आकडे नाहीत, भविष्य आहे. मित्रांनो, आता थोडं वास्तव पाहूया. जर एखाद्याने दर महिना पाचशे रुपये SIP चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये सरासरी बारा टक्के परतावा धरला तर पेन दहा वर्षात गुंतवणूक साठ हजार रुपये, मिळकत एक लाख सोळा हजार रुपये. पंधरा वर्षात गुंतवणूक नव्वद हजार रुपये, मिळकत अडीच लाखांपेक्षा जास्त. वीस वर्षात गुंतवणूक एक लाख वीस हजार रुपये, मिळकत पाच लाखांपेक्षा जास्त. थोडा पॉज घ्या. मित्रांनो, हा पैसा लॉटरीतून आलेला नाही, हा पैसा सवयीमधून आला आहे. मिडल क्लासची खरी भीती, धोका. आता मी तुमचं मन वाचतोय. शेअर मार्केट धोकादायक आहे ना? पैसे बुडाले तर? मित्रांनो, धोका कुठे नाही. पैसे उशाखाली ठेवल्यावर महागाई धोका, बँकेत ठेवले तर कमी व्याज धोका, काहीच न केल्यावर भविष्याचा धोका. सगळ्यात मोठा धोका म्हणजे काहीच न करणं. SIP म्हणजे एकदम पैसे नाही, हळूहळू गुंतवणूक. चढ उतार सरासरी होतात, म्हणजेच धोका कमी, शिस्त जास्त. राजूची खरी सुरुवात. राजूने पहिली SIP सुरू केली, पाचशे रुपये, थोड्या भीतीने पण मोठ्या आशेने. पहिले तीन महिने काहीच फरक जाणवला नाही. राजू म्हणाला, हे काय काही कामाचं नाही. पण त्याने SIP बंद केली नाही. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेली. राजूच्या मोबाईलमध्ये एक सवय लागली, S I P debit message. तेच पाचशे रुपये आता त्याला खर्च वाटत नव्हते, ते त्याला स्वप्न वाटत होते.
हळूहळू बदल हाच खरा जादू. राजूचा पगार थोडा वाढला. त्याने SIP वाढवली. पाचशे रुपये एक हजार रुपये, एक हजार रुपये दोन हजार रुपये. कोणताही ताण नाही, कोणताही दबाव नाही. फक्त एक सवय, पहिले भविष्य, मग खर्च. एक दिवस राजूचा मुलगा म्हणाला, बाबा, मला पुढे शिकायचं आहे, पण खूप खर्च आहे. राजू घाबरला नाही, कारण त्याच्याकडे SIP होती, त्याच्याकडे नियोजन होतं, त्याच्याकडे आत्मविश्वास होता. तोच राजू जो म्हणायचा माझ्यासारख्यांसाठी SIP नाही, आज तो म्हणतो SIP मुळे मी घाबरत नाही. तुम्ही राजू आहात. मित्रांनो, राजू वेगळा नाही. राजू म्हणजे तुम्ही, राजू म्हणजे मी, राजू म्हणजे प्रत्येक मध्यमवर्गीय माणूस. फरक इतकाच, काही लोक आज सुरुवात करतात, काही लोक उद्याची वाट पाहतात. एक छोटा विचार: मोठे पगार लोकांना श्रीमंत बनवत नाहीत, लहान सवयी लोकांना श्रीमंत बनवतात. आज सुरुवात नाही केली तर काय? जर तुम्ही आज SIP सुरू नाही केली तर भविष्य अजूनही अनिश्चित, महागाई तुमच्या पुढे आणि तुम्ही मागे. पण जर आज सुरू केली तर आत्मविश्वास, शिस्त आणि सुरक्षित भविष्य. मित्रांनो, जर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एक टक्कासुद्धा वाटलं असेल की आपण काहीतरी करू शकतो, तर या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही मध्यमवर्गीय आहात पण श्रीमंत विचार ठेवता, पण सुरक्षित भविष्य हवंय, तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. कारण इथे बोलतो पैसा, इथे बोलतो अनुभव आणि इथे बोलतो तुमच्यासारखा माणूस. पुढच्या व्हिडिओमध्ये पाचशे रुपयांची SIP कोणत्या फंडमध्ये सुरू करावी हा विषय घेऊन येतोय. तोपर्यंत लक्षात ठेवा, आजची छोटी सुरुवात उद्याचं मोठं आयुष्य घडवते. धन्यवाद. जय हिंद.